ॐ नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 15वा. सूत म्हणती शौनकाशी. श्रीकृष्ण सखा अर्जुन श्रीकृष्ण विरहाने कष्टी होऊन त्याची विषदग्रस्त अवस्था पाहून शंका आली युधिष्ठिरा. आपुली शंका फेडण्या नाना प्रश्न विचारती अर्जुना, उत्तरे काही सुचेना शोकाधिक्यामुळे अर्जुनासी. शोकामुळे अर्जुन खिन्न, मुख आणि मन गेले सुकून, लागले भगवान श्रीकृष्णाचे ध्यान, भान हरपले जगाचे. अर्जुनाच्या दृष्टीपासून दूर झाल्याने श्रीकृष्ण प्रेमाची उत्कंठा वाढून व्याकुळता वाढे. भगवंतासोबत फिरताना मैत्रीचा, रथ हाकताना सोबतीचा स्मरण होऊनी त्या निकट सहवासाचा कंठ दाटून येतसे. भगवंताशी अभिन्नता ठेवून प्रेमयुक्त व्यवहार करून याची आठवण येते म्हणून डोळे पाणावती अर्जुनाचे. स्वहस्ते डोळे पुसले, कष्टाने शोकास आवरले, थोरल्या बंधूस बोलू लागले अर्जुन सद्गतीत कंठाने. अर्जुन म्हणे युधिष्ठिरास, माझे मामे भाऊ श्रीकृष्णास आणि त्यांच्या घनिष्ठ स्नेहास मुकलो मी त्यांच्या प्रेमास नेहमी करिता. आश्चर्य करीतो देव राहून राहून, तो माझा पराक्रम पाहून घेतला श्रीकृष्णांनी काढून या प्रसंगी. जैसे शरीरातून प्राण गेल्यावर ते ओळखले जाते मृत शरीर, तैसे भगवंताच्या वियोगानंतर कुरूप वाटे हे जगसारे. भगवंताच्या आश्रयाने बळ मिळाले, कामोन्मत्त राजाचे तेजोभंग केले, मत्स्यवेध करूनी द्रौपदीस प्राप्त केले. द्रुपदाच्या घरी स्वयंवरावेळी श्रीकृष्णाचे सानिध्य लाभले, म्हणून देवतासह मी इंद्राला जिंकले, अग्नीला तृप्त करण्या खांडववन दिले. एवढा प्रभाव श्रीकृष्णाचा. मय दानव निर्माण करीती, मायामय सभेची निर्मिती, ती कलाकुसरयुक्त होती, प्राप्त केली श्रीकृष्ण कृपे. श्रीकृष्णाची आम्हा पांडवावर कृपा विशेष, सामर्थ्य दिले आम्हा बांधवास. हजार हत्तीचे बळ होते भीमसेनास, म्हणून निर्दालन केले बलिष्ठ दुष्टांना.
ज्या राजांना कोंडले होते कैदेत, जरासंधाने बळी देण्या महाभैरव यज्ञात, भीमाने केले त्या राजांना मुक्त, गर्विष्ठ दुष्ट जरासंधास मारून. धर्मराजा, तेच राजे आपल्या यज्ञात अनेक प्रकारच्या भेटी देत, ऐसी वाढली आपली महती जगात श्रीकृष्णाच्या कृपेने. महाभिषेकाने राजसूय यज्ञात पावित्र्य वाढिले सुंदर वेणीत, ती वेणी सोडून ओढले भरसभेत आपल्या पत्नी द्रौपदीला दुष्टांनी. द्रौपदीने श्रीकृष्ण चरणी आश्रय घेतला, दुःखाश्रूचा थेंब चरणावर पडला. ज्या दुष्टांमुळे प्रसंग ओढावला त्यांना शिक्षा देण्याचे श्रीकृष्णाने ठरविले. ऐसे ठरवले श्रीकृष्णांनी त्या दुष्टांना ठार मारुनी भाग पाडीन त्यांच्या विधवांना मी केस मोकळे सोडण्या. ज्यावेळी आपण होता वनवासात, दुर्योधनाने टाकले आपणास संकटात. दुर्वास ऋषीस 10,000 शिष्यासमवेत भोजनास पाठवून सर्व मुनी गेले नदीवर करण्या स्नान. द्रौपदीच्या थाळीतले खाल्ले कृष्णाने पान. मुनीस वाटले सर्व तृप्त आपण, ऐसे रक्षण केले श्रीकृष्णाने त्यावेळी. पार्वतीसह शंकर भगवान आश्चर्यचकित झाले मला युद्धात पाहून. पाशुपत अस्त्र मला टाकले देऊन श्रीकृष्णाचा प्रताप हा. इतर लोकपालही प्रसन्न झाले, त्यांनी आपापले अस्त्र दिले. श्रीकृष्ण कृपेने सशरीर स्वर्गात जाता आले, बसता आले इंद्रासनावर. इंद्रव देवांच्या सहवासात राहिलो मी काही दिवस स्वर्गात. गांडीव धनुष्याची मदत मागितली निवाच कवचादी दैत्यास मारण्या. या सर्व कृपेची लाभता साथ, ज्यामुळे मी झालो होतो सनाथ, त्या श्रीकृष्णाने मज केले अनाथ, मज काही सुचेनासे झाले.
हरि ओम तत्सत्.